आहे सोमवार, तर मग मी मस्त महादेवाची पूजा करून घेतलेली आहे, दिवा वगैरे लावला आहे. तर आज आम्ही अशा प्रकारे रेडी झालोय. तर आम्हाला आज जायचंय फिरायला, थोडंसं येतच फिरून म्हटलं चला, कुठंच जात नाही येत म्हणून मग आजच्या दिवस एकदम फिरणार आहेत, आज एन्जॉय करायचा आहे. होय अश्विनी, जाऊया मग फिरायला. तर आम्ही बनवतोय आज भेळ. मी त्यासाठी कांदा टोमॅटो चिरलाय आहे. आमच्या पाथर्डीची फेमस भेळ आहे रुचिरा भेळ. तर कुणाला कुणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा, मला तर खूपच आवडते. तर मी आज किचनावरती आहे, झाडून घेते किचनमधलं सगळं. खूप राडा झाला आहे, जेवण केलंय आम्ही. तर मग म्हटलं चला झाडून घ्यावा मस्तपैकी, झाडल्यावर आवडतं. तर चला म्हटलं चहाची वेळ झाली, दूध गरम करून घेऊया. मग मस्तपैकी चहा ठेवायला. तर चहा प्यायला मग त्यामुळे दूध तापून घेते.